कडा शहरातील अतिवृष्टीमुळे झालेल्या स्मशानभूमीची दुरवस्था कडा व्यापारी संघटनेने स्वखर्चातून केली दुरुस्ती. आष्टी तालुक्यातील विविध ठिकाणी गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे कडा शहरातील स्मशानभूमी परिसरात पाणी साचून मोठे नुकसान झाले होते. परिसरातील भिंतींचं नुकसान, रस्त्यांवरील चिखल तसेच पाण्याच्या निचऱ्याची अडचण यामुळे अंत्यसंस्कार करताना नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत होते. या परिस्थितीची गंभीर दखल घेत कडा शहर व्यापारी संघटनेने पुढाकार घेत स्वखर्चातून स्मशानभूमीची दुरुस्ती केली. रस्त्याची साफसफाई, नाल्याची स्वच्छता, तुटलेल्या भिंतीचं दुरुस्तीकरण तसेच पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्था करण्यात आली. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून काम पार पाडले. अनेक स्थानिक तरुणांनीही या सामाजिक कार्यात हातभार लावला. या उपक्रमामुळे नागरिकांकडून व्यापारी संघटनेचं कौतुक होत आहे. अशा प्रकारच्या कामांमुळे सामाजिक जबाबदारीची जाणीव जिवंत राहते, असं मत स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केलं. गावकऱ्यांनी देखील कडा व्यापारी संघटनेच्या या पुढाकाराचं स्वागत करत भविष्यात अशा सामाजिक कामांना प्रशासनाकडून सहकार्य मिळेल अशी ग्वाही दिली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, कडा, आष्टी.
कड्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आमच्या कड्यातील स्मशानभूमी आणि बराचसा भाग हा पाण्याने वाहून गेला होता. त्या वाहून गेलेल्या पाण्यामुळं सगळ्या नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरण्याकरता व्यापारी असोसिएशनतर्फे आमचं स्मशानभूमी ही पूर्ण पाण्याखाली होती. सगळे दगड वगैरे सगळे वाहून गेलेत. ती लेवल करण्याकरता आमच्या व्यापारी असोसिएशनतर्फे थोडी मदत म्हणून आम्ही थोडं काम करत आहोत. त्याला सगळे लेवल करून दगड वगैरे सगळे जागेवर ठेवून स्मशानभूमीला थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्याकरता आम्हाला व्यापारी असोसिएशनने जी मदत केली त्याबद्दल अध्यक्ष नागेश कर्डिले आणि व्यापारी असोसिएशनचे सर्व सभासद यांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.